नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाडीबीटीमध्ये आता एक नवीन योजना चालू झालेली आहे आणि यासाठी अनुदानही देखील वाढलेलं आहे. तर ती योजना जुनीच आहे, पण त्यामध्ये अनुदानामध्ये मोठी भरभराट अशी वाढ झालेली आहे. तर ती योजना म्हणजे कांदा चाळ. तर मित्रांनो, कांदा चाळमध्ये तुम्हाला अनुदानामध्ये वाढ झालेली आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला महाडीबीटी म्हणजे तुम्हाला महाडीबीटी लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करायच्या आधी तुम्हाला फार्मर तुमचा नावावर शेत असणं अत्यावश्यक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेत आहे, शेत सातबारा निघतो, अशा शेतकऱ्यांना तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी केंद्र यावरती जाऊन तुम्हाला फार्मर I D म्हणजे ॲग्रिस्टॅक किसान कार्डची नोंदणी करणं आवश्यक आहे. आणि किसान कार्डची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक अकरा अंकी नंबर मिळतो. तर तो अकरा अंकी नंबर आपल्याला इथं लागणार आहे. त्यासाठी तो अकरा अंकी नंबर घ्यायचा आणि तुम्हाला महाडीबीटी पोर्टल ओपन करायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा farmer I D AgriStack Kisan card number टाकून घ्यायचा आहे लॉग इन करून. आणि त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तिथं टाकून घ्यायचा आहे. आणि काही जे शेतकऱ्यांना ओ टी पी येत नाही तर त्याचं कारण देखील आहे. तर ते त्याचं कारण म्हणजे तुम्हाला तुमचा फार्मर I D तुमचा अप्रुव्हल झालेला नाही. जर तुमचा फार्मर I D pending जर असेल तर तुम्हाला त्याचा ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येणार नाही. त्यासाठी अप्रुव्हलला एक ते दीड महिना लागतो. तर तो अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. म्हणजे तुमचा किसान कार्ड नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला असा समोर डॅशबोर्ड ओपन होईल. तर मित्रांनो, असं महाडीबीटी पोर्टल ओपन होईल. त्यानंतर ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदार त्या पर्यायाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेतकरी फार्मर I D इथं टाकून घ्यायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आपला ओ टी पी टाकून घेतला आहे आणि ओ टी पी तपासावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड नवीन ओपन होईल. तर त्यामध्ये तुमचा पूर्ण बायोडाटा दाखवला जाईल. त्यानंतर आपल्याला अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कृषी यांत्रिकीकरण, परत जे सिंचन साधने सुविधा, बियाणे, फलोत्पादन, परत सौरकुंपण, परत त्यानंतर कोरडवाहू क्षेत्रासाठी आहे. त्यानंतर आपल्याला कांदा चाळसाठी अर्ज करत असताना तुम्हाला फलोत्पादन बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं फार्मर I D येईल. त्यानंतर तुमचा गट नंबर निवडायचा इथं. त्यानंतर तुम तुम्हाला इतर घटक निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बाब इथं निवडून घ्यायची आहे. बाब निवडल्यानंतर तुम्हाला इथं कांदा चाळ एक ऑप्शन आहे, तो त्याला क्लिक करायचा आहे. उपघटकला तुम्हाला किती मेट्रिक टन म्हणजे कांदा चाळ पाच पंचवीस म्हणजे पंचवीस मेट्रिक टन पाहिजे का फार्म गेट पॅक हाऊस पाहिजे का, त्यानंतर तुम्हाला लसूण चाळ, कांदा चाळ, लसूण चाळ आपल्याला पन्नास मेट्रिक टन म्हणजे पर्यंत कांदा चाळ करायचे आहे, म्हणजे पंचवीस ते पाचशेला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कांदा चाळची क्षमता पन्नास दाखवते मेट्रिक टन. त्यानंतर जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला असं दाखवलं जाईल, तुमचा अर्ज सबमिट सक्सेसफुल असं दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं येऊन चलन पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करत असताना तुम्हाला इथं अर्ज करावरती क्लिक करायचं आहे, अर्ज सादर करा. त्यानंतर तुम्हाला इथं पहा एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही पुढील पेमेंट तुम्ही करून घ्यायचं आहे आणि तुमचा अर्ज सबमिट होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सिरियलप्रमाणे तुमचं नाव येईल. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला मेसेज येईल तुमच्या मोबाईलला आणि मेसेज आल्यानंतर तुम्ही कागदपत्रे अपलोड करून पुढील लाभ घेऊ शकता.